नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज 27 सप्टेंबर वार शनिवार आणि आज आलेला आहे सहावा दिवस. देवी स्कंदमाता या देवीची पूजा केली जाते. या दिवशी आपल्या कुलदेवतेची पूजा केली जाते. तर 22 सप्टेंबरला नवरात्र सुरू झालेला होता. तर यंदा दसरा गुरुवारी 2 ऑक्टोबर रोजी गुरुवारी समाप्ती होणार आहे. या दिवशी विजयदशमी असणार आहे, जी वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून ओळखले जाणार आहे. दसरा हा नवरात्रीच्या 9 दिवसाच्या उत्सवानंतर येत असतो आणि या दिवशी रामाचा रावणावर विजय प्राप्त झाला होता. या दिवशी भगवान रामाने रावणाचा वध केला होता आणि देवी दुर्गा देवीने महिषासूर राक्षसाचा वध केला होता. आणि 1 किंवा 2 ऑक्टोबरला कधीच दसरा हा साजरा करायचा आहे. देवी दुर्गा देवीने 9 दिवसाचे युद्ध करून महिषासुराचा वध करण्यासाठी दसऱ्याच्या दिवशी या युद्धाची समाप्ती केली होती. यंदा नवरात्री 10 दिवसाची आलेली आहे, म्हणून हिंदू पंचांगानुसार नवरात्रीची नवमी तिथी झाल्यानंतर अश्विन महिन्यात शुक्ल पक्षाच्या दशमीला विजयदशमी किंवा दसरा किंवा दशहरा साजरा केला जातो. म्हणून ही तिथी 1 ऑक्टोबरला 2025ला संध्याकाळी 7:01 वाजता सुरू होणार आहे आणि ही तिथी 2 ऑक्टोबरला 2025 रोजी संध्याकाळी 7:10 वाजेपर्यंत असणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार सूर्याने जेव्हा ही तिथी पाहिलेली आहे तर त्या दिवशी आपल्याला 2 ऑक्टोबरला हा साजरा सण जो आहे दसरा हा करायचा आहे. दसरा आपल्याला शिकवतो की जीवनात कितीही अंधार असला तरीही सत्य आणि सद्गुण शेवटी विजय होत असतो. म्हणून आपल्याला विजयदशमीपर्यंत वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही उपाय सांगितले गेलेले आहेत. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय असा एक प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आपल्याला एक दिवा अशा ठिकाणी लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये अशी एक वस्तू आपल्याला टाकायची आहे की एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, खूप धनसंपत्ती वाढेल, घरामध्ये पैसा येऊ लागेल, पैसा हा कधीच कमी पडणार नाही, घरात अखंड लक्ष्मी असणार आहे, घरात अखंड लक्ष्मी नांदणार आहे आणि 7 पिढ्याचे दारिद्र्य गरिबी लवकर संपणार आहे आणि कोणत्याही करोड्याच्या कर्जातून तुमची मुक्तता होणार आहे. तर अशी कोणती वस्तू आहे तर 5 दिवस आपल्याला दिव्यामध्ये टाकायचे आहे. चला तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये आपल्या कुलदेवतेचा मंत्र लिहायला विसरू नका किंवा जय महालक्ष्मी हा मंत्र लिहायला विसरू नका. तर ललिता पंचमी ही 2 दिवस याचा शुभ मुहूर्त होता. शुक्रवारी आणि शनिवारी या 2 दिवशी या देवीची पूजा केली होती. या देवीने ऋषी कात्यायन यांच्या घरी जन्म घेतला होता, म्हणून त्यांना कात्यायनी हे नाव देवीचे पडलेले आहे. या दिवशी देवी कात्यायनी देवीची पूजा करून त्यांना विविध प्रकारे सजवून आशीर्वाद घेतला जातो. नकळत कळत झालेल्या पापापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. ही जी देवी आहे तर बुद्धिमत्ता, धैर्य आणि आपल्या मनामध्ये एक सकारात्मकता तयार करून सर्व संकटाचा नाश करणारी म्हटले गेलेली आहे. या देवीची भक्ती आणि साधना केल्याने भक्तांना धन लाभ होत असतो, पैसा घरामध्ये टिकत असतो. या देवीची पूजा केल्याने असं म्हटलं जाते की जीवनातील जेवढाही शत्रू त्रास आहे तो कमी होत असतो. या देवीला युद्ध करणारी देवी असं म्हटलं गेलेलं आहे किंवा योद्धा देवी असं म्हटलं गेलेलं आहे, जे वाईट व चांगल्याचे प्रतीक म्हणून ओळखले गेलेले आहे. नवदुर्गेच्या सहाव्या रूपाची पूजा अर्चना केल्याने रोग, दुःख, संकट, विघ्न, संकट आणि दारिद्र्याचा नाश होत असतो. या दिवशी देवी कात्यायनी देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी देवीला विविध प्रकारने सजवले जाते आणि त्यांच्या चरणी काही वस्तू अर्पण केल्या जातात. या दिवशी ओम ह्रीं क्लीं कात्यायनी देवी नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी देवी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा 108 वेळा जप तुम्ही करू शकता. दिव्याला आपल्या वास्तुशास्त्रामध्ये खूप महत्त्व दिले गेलेलं आहे. दिवा हा जीवनातला अंधार दूर करत असतो आणि आपल्या कोणत्याही कार्यामध्ये यश प्राप्त करून देत असतो. आपण जर कोणत्या कामामध्ये निराश झालेला आहे किंवा यश मिळत नसेल तर दिवा लावल्याने आपल्या जीवनातील सर्व नकारात्मक गोष्टी संपत असतात. प्रत्येक कामामध्ये आणि कार्यामध्ये प्रथम स्थान आणून देत असतो, कारण दिव्याला प्रथम स्थान दिले गेलेलं आहे. म्हणून दिव्यामध्ये जर तुम्ही या 5 दिवसामध्ये ह्या जर वस्तू जर टाकल्यात तर आपल्याला कोणत्याही पैशाचा समस्या असेल, कर्ज असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल ती लवकरात लवकर संपते. गरिबी नावालाही उरणार नाही. घरात सुखसंपत्ती, धनसंपत्तीमध्ये वाढ होते. आध्यात्मिक आणि सोपे उपाय आहेत हे, म्हणून उपाय केल्याने 100% तुम्हाला कर्जातून मुक्तताही मिळत असते. म्हणून दिव्यामध्ये आपल्याला या 5 दिवसामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे जी घरामध्ये अखंड लक्ष्मी जी आहे ती प्राप्त करून देत असते. आणि अखंड देवा घटासमोर लावलेला दिवा जो आहे तर देवासमोर लावलेल्या दिव्याजवळ हा उपाय आपल्याला करायचा आहे का दिवा अखंड लावलेला आहे तर त्यामध्ये हा उपाय करायचा आहे की दुसरा दिवा आपल्याला लावायचा आहे, याबद्दलची माहिती पुढे बघूयात. आणि जर तुम्ही हा उपाय तुम्ही 9 दिवस केलेला आहे किंवा केलेला नसेल तरीही तुम्ही या 5 दिवस हा उपाय करू शकता. तर शनिवारपासून तर विजयदशमीपर्यंत हा उपाय तुम्ही संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. तर पहा, ज्या घरामध्ये हा उपाय रोज केला जातो त्या घरामध्ये अलक्ष्मी निवास करत नाही, त्या घरामध्ये लक्ष्मी निवास करते आणि आपली जी कुलदेवी आहे किंवा कुलदेवता आहेत ते प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील संकट, विघ्न, त्रास किंवा एखाद्या शत्रूचा त्रास तुम्हाला होत असेल आणि कोणत्याही कामामधून तुम्हाला निराशा येत असेल आणि तो एखादा शत्रू तुमचा गुपित असेल किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये अडथळे आणून देत असेल किंवा तुम्हाला खूपच त्रास देत असेल तर देवीला तुम्हाला दुर्गा देवीला म्हणजेच आपल्या कुलदेवतेला सांगायचं आहे की या व्यक्तीमुळे मला खूप त्रास होतोय, मला पैसा आहे तो घरामध्ये टिकत नाही, माझ्या घरामध्ये पैसा येतो पण माझ्या घरामध्ये टिकत नाही, या व्यक्तीमुळे माझ्या संसारामध्ये बऱ्याच समस्यांना मला सामोरे जावे लागत आहे, माझ्या घरामध्ये या व्यक्तीमुळे पती पत्नीमध्ये एवढे वाद होत आहे की याचा प्रभाव जो आहे हा माझ्या मुलांबाळावर होत आहे, तरी यातून माझी सुटका व्हावी यासाठी आपल्याला या दिव्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. तर पहा, हा उपाय जो आहे हा शत्रूवर विजय मिळवण्यासाठी आणि धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात राहण्यासाठी, धनसंपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. म्हणून हा उपाय जो आहे हा लक्ष्मी ला आपल्या घरामध्ये खेचून घेत असतो आणि त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. म्हणून नवरात्रीमध्ये जर हा उपाय तुम्ही केला तर आपल्याला वर्षानुवर्ष दुर्गादेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो, धन पैसा कधीच कमी पडत नाही. तर पहा, तुमच्या घरामध्ये पैसा येतो पण घरामध्ये जर टिकत नसेल, घरामध्ये आजारी व्यक्ती पडलेला आहे तर त्यांना खूप पैसा लागत आहे, कोणत्या ना कोणत्या कारणास्तव आपल्या घरातून जो पैसा आहे आलेला आहे तो व्यर्थ कोणत्या ना कोणत्या कामासाठी बाहेर खर्च होत असेल किंवा खूप कष्ट आणि मेहनत घेऊनही आपल्याला त्याचं फळ प्राप्त होत नसेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल, जर आपल्याला कोणत्या ना कोणत्या कामामध्ये सफलताही मिळत नसेल, लक्ष्मी घरामध्ये टिकत नसेल, आपल्या घरामध्ये धनसंपत्ती टिकवण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. आपल्या जीवनातील सर्व अडथळे संकट दूर होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मी ही वर्षानुवर्ष आपल्या घरामध्ये टिकून राहावी, 35 वर्ष धन धान्य संपत्ती कधीच कमी पडणार नाही. कुलदेवी आपल्यावर प्रसन्न व्हावी आणि आपल्या घरामध्ये जेव्हा पैसा येतो तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी आहे का नाही हे समजत नाही किंवा हे समजणं खूप अवघड आहे. कारण पहा, पैसा तर येतो पण घरामध्ये टिकत नाही. याचा अर्थ असा आहे की घरामध्ये आपल्या माता लक्ष्मी स्थिर नाही. लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा एक प्रभावी उपाय म्हटला जातो. आनंद सुख संपत्ती यावी, घरामध्ये जे मुलं बाळं आहे त्यांचं आरोग्य चांगलं राहावं. नवरात्र उत्सवमध्ये साक्षात आपल्या दुर्गादेवीचा म्हणजेच आपल्या कुलदेवतेची पूजा केली जाते. आपल्या घरामध्ये व आपल्या संपूर्ण कुटुंबावर नवदुर्गेचा आशीर्वाद असतो. नवदुर्गा जी आहे ती आपल्या पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असते. यामुळे या 9 दिवसामध्ये आपल्याला सकारात्मक लहरी प्राप्त करून घ्यायच्या असतात. केंद्रामध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथ चालू आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये शांतमय वातावरण असते. म्हणूनच या 9 दिवसामध्ये तुम्ही जर हा उपाय केलात तर लक्ष्मी घरामध्ये वास करील, घरातून कधीच निघून जाणार नाही. म्हणून नवरात्रीमध्ये जे काही उपाय करतो त्याचे शाश्वत फळ जे आहे ते आपल्याला 100% प्राप्त होते. म्हणून आपल्याला या 5 दिवस जे आहे ते लवकर उठायचं आहे.
तर या दिवशी सहावी माळ असणार आहे. शनिवारी नवरात्रीचा सहावा दिवस असणार आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, एक कापुराची वडी टाकायची आहे आणि थोडंसं खडीमीठ जे आहे ते टाकायचं आहे. कारण खडीमीठ शनिवारच्या दिवशी टाकल्याने आपल्याला जो शत्रुपीडा लागलेली आहे, नकारात्मकता लागलेली आहे ती दूर होत असते. यामुळेच या पाण्याने आपल्याला आंघोळही करायची आहे. या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम हळदी कुंकू जे घट मांडलेला आहे त्यावर अर्पण करायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि सकाळ संध्याकाळ आरती आपल्याला म्हणायची आहे. तर सहाव्या माळीला तुम्ही नैवेद्य जे आहे तर ते केळीपासून बनवलेला शिरा असेल किंवा पेढा असेल किंवा तुम्ही एखादा गोड पदार्थ साखर, खडीसाखर ठेवू शकता. आणि रोज तुम्ही अखंड दिवा लावत आहात तर त्यामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे देवाजवळ लावलेला जो दिवा आहे तर तो तुम्हाला दिवा जो आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि अखंड दिवा जो तुम्ही घटासमोर लावलेला आहे तो तसाच ठेवायचा आहे. आणि त्यानंतर हा दिवा स्वच्छ पुसून घेतल्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये 2 वाती टाकायच्या आहेत, जे जीवांचं आणि शिवांचं प्रतीक म्हणून ओळखलं गेलेलं आहे. तर या दिव्यामध्ये तूप किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे आणि त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा या दिव्यामध्ये टाकायचा आहे किंवा तुमच्याकडे जर याची पावडर असेल दालचिनीची ती टाकू शकता. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम 3 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर 99 मंत्र 108 वेळा जप करायचा आहे. ओम ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चये देवी नमः हा आपला 99 मंत्र आहे. तर या मंत्राचा एक वेळा जप करायचा आहे किंवा तुम्ही 108 वेळा म्हणजे एक जपमाळ करायचा आहे. या 5 दिवसामध्ये तुम्ही हा जप करत असाल तर दुर्गा देवी, महाकाली, ज्येष्ठ गौरी, लक्ष्मी सरस्वती या 5 गौरी देवीला उद्देशून हा मंत्र आहे. या मंत्रामध्ये या देवीचा वास असतो आणि बीज मंत्र म्हटला गेलेला आहे. म्हणून मंत्राचा जप केल्याने आपल्याला एक सकारात्मक लहरी प्राप्त होतात आणि आपण कोणतेही काम करायला जातो त्यामध्ये आपल्याला सफलताही प्राप्त होते व मनातील सर्व इच्छा आकांक्षा लवकरात लवकर पूर्ण होत असतात. आणि 99 म्हणजे 9 अक्षरे असतात. या मंत्राला देवीचं बीज मंत्रापैकी एक म्हटला गेलेला आहे. साधकाला अधिक शक्ती प्रदान होते आणि स्त्रियाला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. धन वैभव लाभत असते, पैसा घरामध्ये येऊ लागतो. हा मंत्र म्हणण्या अगोदर दिवा हा लावला जातो, म्हणून या दिव्यामध्ये आपल्याला ही वस्तू टाकायची आहे. सर्वात प्रथम दिव्याचे जी आपण प्लेट घेतलेली आहे दिव्याखाली, तर त्या दिव्याच्या प्लेटखाली आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि त्यावर आपल्याला सेंधव मीठ जे आहे ते टाकायचं आहे. जी नकारात्मकता दूर करत असते, शत्रुपीडा होऊ देत नाही, शत्रूचा नाश करत असते, शत्रुत्व निर्माण होऊ देत नाही, कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत असते आणि कायमचा शत्रू त्रास जो आहे हा कमी होतो, शत्रुत्व आहे ते सुद्धा मिटून जाते. म्हणून हे मीठ जे आहे, खडे मीठ जे आहे किंवा सेंधव मीठ जे आहे ते टाकलेसाठी मिठावर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा हा लावला जातो. 99 मंत्र आपल्याला एक वेळा जप करायचा आहे, 108 वेळा जप करायचा आहे. हा मंत्र सर्वात उत्कृष्ट, सर्वात श्रेष्ठ म्हटला गेलेला आहे. या मंत्राने, बीज मंत्राने नवग्रहातील ब्रह्मांडातील शक्ती निर्माण करण्याची क्षमता असते. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये या मंत्राचा जप केल्याने व्यक्तीला आध्यात्मिक उन्नती आणि पैसा घरामध्ये येऊ लागतो, तयार होत असतो. हा मंत्र दुर्गा सप्तशती या ग्रंथामधून घेतलेला आहे, म्हणून सर्वात उत्कृष्ट, सर्वात श्रेष्ठ प्रथम स्थान दिले गेलेलं आहे. या मंत्राला देवीच्या भक्तीमुळे किंवा घरातील लक्ष्मीसाठी हा एक मोठा बीजमंत्र आहे. दालचिनी किंवा दालचिनीची पावडर टाकल्याने आपल्याला लाभ होत असतो, पैसा घरामध्ये येऊ लागतो. या वासाने लक्ष्मी घरामध्ये अखंड वास करते. खूप पवित्र या दालचिनीला, या दालचिनीच्या तुकड्याला म्हटलं गेलेलं आहे. म्हणून दिव्यामध्ये ही जर वस्तू तुम्ही टाकत असाल तर सर्व समस्या अडचणी दूर होतात, सर्व कामामध्ये यश मिळत असते. अनेक सांस्कृतिक धार्मिक शुभ कार्यामध्ये दालचिनीचा वापर आवर्जून केला जातो. या सुगंधामुळे जी पूजा आपण विधी करत असतो तर ती पूर्ण होते. म्हणून दिव्यामध्ये आपल्याला जी दालचिनी आहे ती टाकायची आहे. दालचिनीचा सुगंध माता लक्ष्मीला घराकडे आकर्षित करत असतो. यामुळे आपल्या घरात आणि आपल्या संपूर्ण कुटुंबावर घराभोवती एक सुरक्षा कवच तयार होते. यामुळे घरातील दारिद्र्य संपते, घरामध्ये लक्ष्मी निवास करत असते. यामुळे घरात सकारात्मक लहरी प्राप्त होतात आणि तुपाचा दिवा लावत असतो तेव्हा घरात लक्ष्मी धावत येते. म्हणून संध्याकाळी जेव्हा माता लक्ष्मी घरामध्ये येत असते त्या वेळेमध्ये संध्याकाळी 6च्या नंतर येत असते लक्ष्मी घरात. त्यानंतर आपल्याला हा उपाय कुलदेवतेचं आणि दुर्गादेवीचं स्मरण करायचं आहे आणि या दिव्यामध्ये कापुराची वडी टाकायची आहे. एक लवंग ज्याला फूल आहे अशी एक लवंग टाकायची आहे. लवंगाला दारिद्र्यनाशक दूर करण्याचं साधन म्हटलं गेलेलं आहे, कारण जेव्हा आपण तांबूल हा देवीला ओटीमध्ये अर्पण करत असतो, देवीच्या साडीमध्ये किंवा खणा नारळामध्ये अर्पण करत असतो तेव्हा यामध्ये 11 लवंग असतात. यामुळे लवंग जे आहे हे माता दुर्गा देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप प्रभावी म्हटलं गेलेलं आहे. याशिवाय ओटी अपूर्ण मानली जाते. कापूर घरामध्ये जाळल्याने सकारात्मक लहरी प्राप्त होतात. माता लक्ष्मी घरामध्ये अखंड वास करत असते. म्हणून या 3 वस्तू ज्या आहे ह्या दिव्यामध्ये आवर्जून टाकायच्या आहेत. आणि विजयदशमीच्या दिवशी संध्याकाळी जेव्हा आपण पूजा अर्चना करतो आणि नैवेद्य दाखवत असतो तर त्या दिवशी काय करायचं आहे, या वस्तू टाकलेल्या आहेत तर सर्व वस्तू काढून घ्यायच्या आहे. दालचिनीची पावडर झालेली असेल तर ती विरघळून जाईल आणि त्यानंतर ज्या वस्तू राहिलेल्या आहेत तर त्या वस्तू आपल्याला एका कापुराच्या भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत. त्यामध्ये गौरीचे तुकडे टाकायचे आहेत, 5 कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर कापूर प्रज्वलित करायचा आहे. यावर अर्धा चमच गाईचं शुद्ध तूप टाकायचं आहे. या दिव्यामध्ये ज्या वस्तू आहेत तर त्या काढून घ्यायच्या आहे आणि या कापुराच्या भांड्यामध्ये प्रज्वलित करून सर्व घरामध्ये याचा धूर दाखवायचा आहे. उंबरवट्यावर, तुळशीजवळ, त्याचबरोबर सर्व घरात.